छोटी अंबाजी या ठिकाणी आता निघण्याची वेळ झालेली आहे. दर्शनासाठी आले. आणि अंबाजींच्या तिथे खाली गुहा आहे, मूळ स्थान आहे. ही संगमरवरी मूर्ती नंतर बसवली असेल, पण जे मूळ स्थान आहे ते इथून खाली गुहेमध्ये. ह्याचे मूळ स्थान आहे छोटी अंबाजीचं. इथून पुढे मोठी अंबाजी पण आहे, तिकडे पण जायचं आहे. अजून एक शिव पिंडी आहे. अंबाजीचं मंदिर आणि परिसर. आणि इकडे गुफा आहे. पूर्वीचे महात्मे अशी गुहांमध्ये वगैरे तपस्या करायचे. तिकडे पाणी पण भरलेलं आहे. पुढे जयंती माताच्या तिकडे पण आम्हाला अशीच एक गुहा बघायला मिळणार आहे. त्यासाठी बरंच जावं लागतं चालत. इकडे पातालेश्वर महादेव आहे खड्ड्यामध्ये. इकडे झाडांच्या मुळ्यांचं बहुतेक ते पाणी त्या महादेवावर टपकत असतं. ते बांधकाम चालू आहे, म्हणजे तिथे मंदिराचं बांधकाम चालू आहे. बोरांची झाडं भरपूर लगडलेली असतात आणि वाऱ्याने खाली पडलेली असतात, ती आम्ही खातो थोडी थोडी. इथे पण पडली आहेत खाली.
मक्याचं शेत खूप छान आले, दृष्ट लागण्यासारखं आले. आम्ही तिकडून आलो, धुकं पडलंय सगळीकडे, थंडीचे दिवस आहेत ना. आणि मक्यांचं नुकसान होऊ नये म्हणून इलेक्ट्रिक करंट असतो, कंपाऊंड केलेलं असतं, वाय वायरींना दिवे लागलेत, म्हणजे माणसाला कळावं की तिकडे करंट आहे, माकडं किंवा जनावरं नुकसान करतात म्हणून. आणि इकडे आता आमची वाटचाल चालू आहे. हे सगळं ताडवृक्ष, टिकवूड, हा पलाश, तीन पानांचा पलाश, त्याच्या पत्रावळ्या करतात ते. हे सागाचं सगळं जंगल. सूर्यनारायण उगवायला लागलेत, केशरी केशरी दिसत आहेत. आम्ही थांबलो की लगेच सगळी कुत्री वगैरे बिस्किटाच्या आशेने लगेच.
Narmade har.
धुक्यामधनं तर तसा दिसतोय.
होय.
ग्रामीण जीवन बघायला मिळतं, गाई म्हशी त्यांची पिल्लं, जागोजागी पाणी तर असं नॉनस्टॉप वाहत असतं. मुळा लावलाय का मोहरी लावली आहे, काहीतरी लावलंय, मोहरीच दिसते. काही काही ठिकाणी पिवळं फुलं आहे म्हणजे मोहरीच दिसते. आमची वाट आता अशी दगड धोंडे दगड धोंडे, थोडी थोडी कच्ची थोडी थोडी पक्की अशी आहे.
बाबाजी ने चाय पिलाई हमको गरम गरम. इच्छा थी सुबह सुबह ठंडी में. गावामध्ये थांबवलं आम्हाला चहासाठी. किती सुंदर तुळस आली इथे, अगदी प्रेक्षणीय. सगळी गव्हाची शेती लागली आहे, गहू लावलेत. आमची परिक्रमा पूर्ण होईपर्यंत ते गव्हाचं पीक निघेल सुद्धा. मागे निलगिरी लागवड करण्यात आली निलगिरीची.
तोच मार्ग आहे का मागचा आहे? कोणता?
तिथे तिथे काही पाटी नव्हती. पाटी होती का? हरभऱ्यांच्या रांगा लागल्यात. आत्ता अगदी छोटी आहेत रोपं, अजून दोन तीन महिन्यात हरभरे पण खायला मिळणार आम्हाला. तुरीच्या शेंगा तर आहेतच, त्याची उसळ पण मिळतेच भोजन प्रसादीमध्ये. इथे महाराजांनी चहा पाजला, फ्रेश झाले सगळे, आराम केला थोडासा. वजन थोडंसं उतरवलं खाली की बरं वाटतं. परत ही पांढरी काय म्हणतात त्याला, ते खूप ठिकाणी दिसते औषधी. आवळ्याचं पण झाड आहे. आता आम्हाला लवकरच मेण नदी लागेल. मेण नदी.
एक नंबर होती. तरी मी एकच चपाती आणि भाजी खाल्ली आणि रेग्युलर होतं ते. एवढं छान वाटलं ते खाताना. खाऊन बिऊन झालं. मी म्हटलं दुपारचं काही जेवण नाही. दुपारचं जेवण साडेतीन वाजल्याशिवाय मिळालं नाही. ते पण बाजरीचा रोट बळबळ खाल्ला.
हम्म.
म्हणलं राव, मी जर चपाती भाजी व्यवस्थित खाल्ली असती.
त्यांना माहिती असतं पुढे काय होणार आहे, त्यामुळे ते आधी सोय करतात तुमची.
हम्म.
मेण नदी आहे,
नाही म्हणून म्हटलं आम्ही तेव्हापासून म्हणजे जिथं मिळेल ना पोट भरून, एखाद्या ठिकाणी चपाती भाजी लवकर मिळाली, खाऊन घ्यायची पोट भरून.
तिकडे बांध घातलाय, त्यामुळे तिकडे पाणी अडवलं असेल, थोडंसं सोडलं.
पुढचं काही लय विसंबून नाही होणार.
नवगाव गावामधला नीलकंठ महादेव. ओम नमः शिवाय.
हजार झालं का
बरेच दिवसाचं ॲड करायचं राहिलंय.
किलोमीटर?
चार पाच दिवसाचं बाकी आहे.
हां,
हा छान कुठे.
असं शेताच्या कडेने बांधाच्या वरून असं छान वाटतं, कंटाळा नाही येत चालायला.
त्या दिवशी ते माणूस म्हणत होता दोनशे किलोमीटर राहिली तुमची ना.
म्हणणं म्हणणं बोरीची झाडं आता ती पण आम्हाला बोर झालीत, बोरं खाणं बंद केलंय.
Fifty percent. हां.
नवगावपासून शेतीच्या रस्त्यातून आलो. आता बोरियात गावजवळ आलं आहे. बोरियातच्या इकडे मारुती मंदिरमध्ये अन्नक्षेत्र आहे. ही अस्सी नदी पार करून चाललो आहे आम्ही. आता मोठा रस्ता आला, अस्सी नदी. ह्या सगळ्या नद्या पुढे मैयेला जाऊन मिळतात. नऊशे नव्याण्णव नद्यांपैकी ही अस्सी नदी. आता सगळी सुधारणा झाली आहे. टाक्यांनी, नळांनी अन पाणी पुरवठा होतो. मैयाचं पाणी लिफ्ट करून मोठ्या पाईपलाईनमधनं वर आणतात आणि तिथून प्रेशरनी गावांना नळ योजना केलेली आहे. त्यामुळे शेतीला आणि सगळ्याला पण उपयोग होतो.
Narmade har.
Narmade har. इकडे पपई लावली आहे. पंख सुकवत पक्षी बसलाय दगडावरती. बगळा, काळ्या रंगाचा बगळा. किती छान झाडं लावली आहेत.
ऐसे खाणे. होय हो.
बाऊलचा अर्थ कळला नसेल त्यांना.
बाउल नाही ना
आज दोन जानेवारी, आशा मैयाचा वाढदिवस आहे, एकसष्टावा. केक कापून जोरदार सेलिब्रेशन होणार आहे. इथल्या गावातून केक आणलाय,
इधर ऐसे, हाँ हाँ, साइड, हाँ घुमा, वापस उधर लगाओ, फिर इधर से घुमा,
ऐसे लगा इधर इधर घुमाओ, हाँ वापस लगाओ, वापस ऐसा ऐसा घुमा के ऐसा, हाँ हाँ
हाँ बस रख,
म्हणून म्हटलं तुला दाखवली असतीस.
हाँ अंगूठी क्या है?
गुड़ है
अंगूठी सर को लगाने की, और वो चावल ऐसे ऐसे ऊपर डालने के, ऐसे ऐसे, और फूल
डाल दिया मैया।
थोड़ा सा, दो दो दाने
के फूल भी.
चावल और फूल
ठहरो ठहरो।
हाँ
दाहिने हाथ से।
ये मीठा मुझे देने का.
हाँ, क्या करें?
डाल दो.
दे हर.
शुभम भवतु.
दे दो. हाँ. Narmade har.
Narmade har. उसकी आरती उतारो, भगवान की उतारते वैसे.
नर्मदे. हाँ.
हाँ.
नर्मदे.
जुग जुग जिओ आशा.
<laughs>
बस.
अभी उसको हाथ मिलाओ और जन्मदिन मुबारक हो ऐसा बोलो.
मुबारक. वो अपने कितने साल का रिलेशनशिप होगा, ये जन्म में पूरा हो गया
Happy birthday to you.
हो गया वही.
नर्मदा मैया के कृपा से. आप आशीर्वाद दे दो बस.
नर्मदे हा करतोय. हो हो.
ओ मैया, आओ आओ आओ.
हा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ये तू आहे, मी धरते. भैया आ जाइए.
काही योग असेल.
जुग जिओ. एकसष्टावा वाढदिवस, एकाहत्तरच्या वेळेस आम्हाला बोलवा, पंच्याहत्तरच्या वेळेस बोलवा.
हो, आवर्जून.
<laughs>
मैयाच्या कृपेने केक मिळाला आहे.
आओ मैया.
आओ, जल्दी आ जाओ भाग के.
ओ महाराज को भी बुलाओ ना. लेट गए क्या?
ठीक ठीक.
स्टॉप करा, परत सुरू करायचं, मध्ये वेळ जातो.
हम्म.
हाँ,
हाँ
चलो हम कर देते हैं.
आ जाओ.
हाँ, बस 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 बस.
इधर से करने का, उल्टा कर रही है, ऐसा करने का.
नहीं नहीं,
वो
ठीक ठीक
हो गया हो
बुझ गया अभी.
ठीक, हो गया.
झालं.
हा, असं
ऐसे करने का,
मैं तो
हाँ, ठीक है.
आओ.
मैं सीधे
असं त्यांच्या
नाही, संपली ती.
हाथ से ही कर रही थी मैं.
अभी फूल
ऐसा उल्टा नहीं करते.
अहो, ती संपली काडी, काडी संपली ती.
ते हे संपले.
दुसरा एक लावायला लागेल, दुसरी वाती लावायला लागेल.
वाऱ्याने गेल्या, वाऱ्याने गेल्या. बघू, जाऊ दे. हम्म, झालं.
इधर से ऐसे खत्म हो गया.
असू दे.
अभी केक खाते
आता फुलं, फूल डालो उसके ऊपर.
त्यांच्या असं.
फुल डालो.
हम्म.
ठीक, और उसमें वो मिठाई है, शक्कर है ना, वो उसके मुंह में डालो.
छुट छुटते हैं ना बहुत सारे.
हाँ, ये ना है.
अंगठी आहे का त्याच्यात?
हाय.
आहे आहे आहे.
जायचं फुलात.
बस.
और
खिलाओ,
दे दो.
शक्कर खिलाओ उसको.
स्वीट खिलाओ.
आभारी है. हम्म.
केकचं डेकोरेशन पाकळ्यांनी केलं असतं ॲक्च्युली.
चल.
जाऊ दे आता, काप.
काप आता.
चाकू आणलाय बघ.
कडेने पाकळ्या लावा.
होय, मग काय ते आता कधी म्हणायचं?
ते का?
हं?
थांब,
म्हणायचं ना, केक कापताना म्हणायचं.
केक कापताना म्हणे.
केक कापताना.
हां, बरं.
उधर रख दो. पहिले अंगठी घाला.
हो.
ते अंगठी घाला पहिली तुमची ती.
करायचंय का शूट का बंद करू?
हॅपी बर्थडेच्या गाण्याच्या वेळेस
ते अंगठी घाला पहिली.
हां. ये आए बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Asha, happy birthday to you.
Happy birthday.
Narayan Ashram Gadbori आद. चांगली होती जागा. इकडे मारुती मंदिर आहे. मारुती मंदिर. बोरांनी झाड भरलंय आणि सडा खाली पडलाय बोरांचा. इथल्या लोकांना काय त्याचं हे नाही. आणि आम्ही पण दोन दिवसात आता काय जेवण झालंय, त्यामुळे आता काय आम्ही खात नाही. हे काय इकडे सुद्धा वजनाने झुकले आहेत त्या फांद्या.
पण ते पहिल्यासारखे का?
श्री वाघेश्वर महादेव.
देखो, मराठी लोकांना दिया महाराष्ट्र. और आप बोलते हैं
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बघास गावामधलं वाघेश्वर मंदिर आणि तिथले शिवाचं शिल्प. मागे आश्रम पण आहे, पण आमचा विचार आहे अजून भरपूर वेळ आहे, चार किलोमीटर पुढच्या गावाला जायचं. आता भाका गावात गावामध्ये आलं आहे. भाका हे जे झाड दिसतंय हे शेंद्राचं झाड आहे. म्हणजे ह्याच्या बिया नुसतं हाताला चोळलं की केशरी केशरी प्युअर प्युअर शेंदूर इथे दिसेल.
या बिया यांचा चुरा केला की शेंदूर मिळतो, प्युअर शेंदूर. बिया दिसतात ना, शेंदुराचं झाड, प्युअर शेंदूर, नॅचरल. आम्ही बाखा बाघा काय ते गाव तिथे आलोय. तिथे पण नीलकंठ महादेव आहेत. इकडे प्राचीन मूर्ती आहेत, गणपती आणि कुठली मूर्ती आहे ते कळत नाही आहे, कुठल्या तरी देवीचीच आहे, पण नर्मदा मैयाची असू शकते, कळत नाही आहे. आणि हा एकंदरीत आश्रम आहे. सनसेट होत आलाय. आम्ही आमच्या मुक्कामाला पोहोचलोय. शेवटी जड गेलं पण तसंच आलं पाय ओढत ओढत. एका बाजूने ओपन आहे, तीन बाजूनी बंद आहे. आणि हे हनुमानजीचं मंदिर. इकडे प्राचीन विहीर आहे पण ती काय खराब झाली आहे. आणि इकडे हनुमान शंकराचं मंदिर, नीलकंठेश्वर भगवान.